नाही, मंदाचा मंदाचा मंदाचा.
नमस्कार.
अ, काय नाव म्हटलं आपलं?
माझं शंकर वामनराव पाटील,
शंकर वामनराव पाटील, गाव गाव कात्री, अच्छा, जिल्हा वर्धा.
गाव कात्री, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा.
अ, तुम आज आम्ही अनेक शेतकरी तुमच्या शेतामध्ये आलेलो आहोत आणि तुमच्या तुरीचा प्लॉट पाहत आहोत. म्हणजे खरं सांगायचं म्हणजे तुमच्या तुरीचा प्लॉट पाहिल्यानंतर आम्हाला खरोखर खूप आनंद झाला. फक्त हे जाणून घ्यायचं की तुम्ही हे जे तुरीचं नियोजन केलं तर हे कशा प्रकारे केलं?
ही मी बारा फुटावर लावलेली तूर आहे.
बारा फुटावर लावलेली आहे.
दोन ओळीचं अंतर, दोन दोन झाडाचं अंतर दीड फूट दोन फूट.
अच्छा, दोन ओळीचं अंतर बारा फुटावर आहे. बापरे, म्हणजे बारा फुटाचं अंतर तुरीच्या या दोन तासांनी पूर्ण व्यापलेलं आहे आणि शेंगा सुद्धा खूप झोमलेल्या आहेत.
हो हो.
अच्छा, आणि याला काय फवारणी वगैरे किंवा खताचं नियोजन काय केलेलं आहे?
याला कसं एक निघाल्यावर आम्ही एक ड्रिंचिंग केलं, दुसरे ह्युमिक जेल आणि आपली कॉपर,
बरं, कशाचं ड्रिंचिंग केलं? बरं
Blue cup.
Blue copper, आणि दुसरं ड्रिंचिंग केलं पुन्हा ह्युमिक जेल आणि
बरं,
Racer,
Racer racer racer.
racer मारलं.
Racer,
बरं बरं,
दुसरे ड्रिंचिंग रेसरचंच केलं. हो.
अच्छा, हां,
आणि त्याच्यानंतर मग पंधरा दिवसांनी मग हे मारलं आपली चॅलेंजर.
अच्छा,
पुन्हा पंधरा दिवसांनी एकदा आणखी चॅलेंजर मारलं.
बरं बरं.
त्या त्याच्यामुळे आम्हाला कापण्याचा काही प्रकार आला नाही. बुडापासून चार सहा बोटावरूनच फुटवा फुटणं सुरू झाला.
काय किती फुटवा आहे बा, म्हणजे झाड पाहिल्यानंतर हे लक्षात येईल.
एका झाडाला भरपूर फुटवा.
हे बघा शेतकरी मित्रांनो, हे बघा, म्हणजे या बुडापासून एवढं प्रचंड अशा प्रकारचं ब्रँचिंग या ठिकाणी नेलेलं आहे. आणि तुम्ही अजून कशाचा वापर केलेला आहे?
त्यानंतर मग फुटव्याचं झाल्यानंतर मग फवारण्या वगैरे, स्टीम,
steam, steam,
Team.
हां,
Mahashakti,
flower Mahashakti, फ्लॉवर आपला
अच्छा,
flower strong नाही, super flower.
फ्लॉ म्हणजे Super flower,
Super flower. अच्छा, म्हणजे स्टीम सुपर वापरलं, महाशक्ती वापरलं, सुपर फ्लॉवर वापरलं आणि के पोटॅश सुद्धा वापरलं.
महाशक्ती, हो हो, के पोटॅश सुद्धा वापर.
अच्छा, म्हणजे हा जो रिझल्ट आहे सगळा, म्हणजे अगदी आपण बघूया की तुरीचा दाना सुद्धा हा अगदी, हा बघा शेतकरी मित्रांनो, तुरीचा दाना सुद्धा अगदी टपोरा आलेला आहे.
हो हो हो, टपोरा, हो,
म्हणजे हे टपोरा येण्याचं कारण जर काही असेल तर मला वाटतं के फोर्टी आहे.
के के फोर,
म्हणजे पोटॅश आपण लिक्विड माध्यमातून आपण दिलं पाहिजे.
हो, दिलं पाहिजे नक्कीच.
अच्छा, तर आपले जे शेतकरी मित्र आहेत, अनेक जण तुरी लावतात, त्यांच्यासाठी काय तुमचा काय संदेश आहे?
माझं असं मत आहे की कापूस तर बरेच शेतकरी लावतात, कापसा पाठीमागे आपण धावतोय, पण त्याची नाही याची जर तुलना केली तर हे पीक समोर आहे असं माझं मत आहे.
हा, बरोबर आहे. अच्छा, तुरीचं पीक समोर आहे, म्हणजे कापसापेक्षा तुरीचं पीक हे अतिशय फायदेशीर आहे.
समोर आहे.
फक्त त्याचं जे नियोजन आहे ते नियोजन व्यवस्थितपणे झालं पाहिजे.
हा, माझ्या असं मत आहे की माझ्या शेतात चौदा फुटाचं अंतर पाहिजे होतं.
बरं,
तुम्हाला वाटत नाही का?
नाही नाही, खरं आहे ना, म्हणजे बारा फुटाचं अंतर पूर्णपणे भरलेलं आहे, चौदा फुटाचं असतं तरी ते भरलं असतं निश्चितपणे.
हो, तरी ते भरलं असतं आणि आणखी तिला खांद्यायला वाप,
साधारणतः एकरी किती तुरी निघेल तुम्हाला?
मला तरी असं वाटते बारा ते चौदा क्विंटल पर्यंत तूर व्हायला पाहिजे.
म्हणजे आज बारा ते चौदा क्विंटल तूर या क्षेत्रातून निघेल. म्हणजे आज सरासरी आपण सहा हजार रुपयाचा जरी भाव धरला तरी जवळजवळ सत्तर हजार रुपयाची तूर, वीस हजार रुपये आपण खर्च धरू, म्हणजे एकरी पन्नास हजार रुपयाचं उत्पन्न या तुरीपासून आपल्याला मिळू शकते.
मिळू शकतो.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे मित्रांनो की आपण तुरीची लागवड करत असताना त्याचं व्यवस्थित नियोजन केलं पाहिजे. या ठिकाणी सरांनी व्यवस्थित नियोजन केलं, त्या त्या स्टेजेसला ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता आहे त्याची पूर्तता केली. स्टीम सुपर वापरलं, त्याच्यानंतर महाशक्ती वापरलं, त्याच्यानंतर सुपर फ्लावर वापरलं आणि दाणा चांगला भरावा म्हणून त्याच्यासाठी के फोर्टी हे लिक्विड पोटॅश वापरलं. आणि आज हे अतिशय सुंदर अशा प्रकारचं पीक आपण आज पाटील यांच्या शेतामध्ये बघतो आहोत. शेतकरी मित्रांनो, पाटील यांचा आदर्श, पाटील यांचं नियोजन जर आपण केलं तर निश्चितपणे तुरीपासून आपल्याला चांगलं उत्पादन मिळू शकते. आणि आज जो शेतकरी डबखाईला आलेला आहे, कर्जाच्या विळख्यात पडलेला आहे, तो त्याच्यातून मुक्त होण्यासाठी तूर हे अतिशय सुंदर पीक आहे असं माझं मनोगत आहे. नमस्कार मित्र.